राज्यातील जनतेसाठी आनंदवार्ता आहे. राज्यात पेट्रोल डिझेलच्या किमती घसरल्या आहेत. अर्थमंत्री अजित पवार यांनी काल पावसाळी अधिवेशनामध्ये कर कपातीची घोषणा केली होती. त्यामुळे राज्यात इंधनाचे दर कमी झाले आहेत. राज्यातील जनतेला इंधनाच्या आघाडीवर मोठा दिलासा मिळाला आहे. पेट्रोल डिझेलच्या किमतीत घसरण झाली आहे. काल अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्यात मुंबई, नवी मुंबई, ठाण्यातील पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित कर कमी करण्याचा निर्णय जाहीर करण्यात आला. त्यामुळे या शहरातील पेट्रोल डिझेलच्या किमती उतरल्या आहेत. राज्यात पेट्रोल 65 पैशांनी तर डिझेल 2 रुपये 60 पैशांनी प्रति लिटर स्वस्त झाले आहे. पेट्रोल डिझेलवरील वॅटमध्ये यापूर्वी पण एकदा कपात करण्यात आली होती. अर्थसंकल्पात पेट्रोल डिझेलवरील मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीने बृहन्मुंबई, ठाणे आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रात डिझेलवरील सध्याचा कर 24 टक्क्यांवरून 21% प्रस्तावित करण्यात आला. तर पेट्रोलचा सध्याचा कर 26% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैशांवरून 25% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसे करण्याचे प्रस्तावित केले आहे. यामुळे महाराष्ट्रातील मुंबई, नवी मुंबई आणि ठाणे या महानगरपालिका क्षेत्रातील पेट्रोलचा दर अंदाजे 65 पैसे आणि डिझेलचा दर अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार असून नागरिकांना दिलासा मिळाला आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.